नमस्कार. ओम श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री गुरुदेवताभ्यो नमः. नमो नमः. आपण ज्याप्रमाणे पूर्व घोषणा केलेली होती की देवपूजा याबद्दल आपण विचार करणार आहोत. देवपूजा आपण आपल्या घरातील देवपूजा कशी करावी, तिचं काय महत्त्व आहे याबाबतचा काही सांगोपांग विचार आपण क्रमशः करणार आहोत. पहा, देवपूजा हे नित्यकर्म मानलेलं आहे. आपल्या घरामध्ये देव्हारा असतो, त्यामध्ये देव असतात, कुलदेव असतात, कुलदेवता असतात आणि त्यांची पूजा अर्चा ही नित्य झाली पाहिजे. ते नित्यकर्म मानलेलं आहे. ढोबळमानाने विचार केला तर नित्य, नैमित्तिक, प्रायश्चित्त असे काही कर्माचे प्रकार पडतात. त्यात नित्यकर्म कशाला म्हणतात? तर नित्यकर्म ते होय की जे नाही केलं तर आपल्याला पाप लागू शकतं. म्हणजेच नित्यकर्म करणं हे अनिवार्य आहे. आपल्या घरामध्ये जे देव असतात त्यांचं नित्यपूजन हे आपल्याला अनिवार्य आहे. हे पूजन करताना षोडशोपचार पूजन जर झालं तर फार उत्तम होय. षोडशोपचार पूजन म्हणजे काय? तर षोडश म्हणजे 16 आणि उपचार, 16 उपचारांनी हे पूजन व्हावं अशी मान्यता आहे. ते 16 उपचार कोणते? तर आवाहन, आसन, पाद्य, अर्घ्य, आचमन, स्नान अर्थात देवाला स्नान घालणे, वस्त्र, उपवीत, गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, प्रदक्षिणा, नमस्कार आणि विसर्जन.
यामध्ये आवाहन म्हणजे काय, तर त्या पूजा प्रसंगी इष्ट देवतेला बोलावणे, की ज्याप्रमाणे आपल्याकडे काही शुभ प्रसंग असेल तर आपण अक्षता घेऊन लोकांना निमंत्रित करतो की आमच्याकडे हा शुभ प्रसंग आहे, आपण यावं. त्याचप्रमाणे देवांना आवाहन करायचं आणि आपल्या पूजेच्या स्थानी विराजमान होण्यासाठी विनंती करावयाची. दुसरं आहे आसन. आता देव आले, कुणीही आल्यानंतर आपण काय करतो, तर त्यांना या बसा अर्थात आसन देतो. त्यांना आपण या ठिकाणी बसावं असं सांगतो. त्याचप्रमाणे इथे सुद्धा आवाहन, त्यानंतर आसन, त्यानंतर आहे पाद्य. पादप्रक्षालनासाठी जल देणे, पाय धुण्यासाठी जल देणे, पाणी देणे. त्यानंतर आहे स्नान, अर्थात इष्टदेवतांचं आवाहन झालं, त्यांना आसन दिलं, त्यांना पाद्य दिलं, पाय धुण्यासाठी पाणी दिलं आणि त्यानंतर त्यांना आपण स्नान घालतो. स्नान घातल्यानंतर अर्थातच वस्त्र, त्यांना आपण घालण्यासाठी वस्त्र देतो. त्यानंतर उपवीत, उपवीत म्हणजे जानवे देतो. नंतर गंध, अर्थात देवांना आपण गंध लावतो. पुष्प, फूल समर्पित करतो. धूप, या पूजेच्या मंगल प्रसंगी आपण धूप दीप लावलेले असतात, तो धूप आपण देवतांना प्रदान करतो. आणि त्यानंतर दीप, तुपामध्ये जी फुलवात लावलेली असते त्या माध्यमातून आपण दीप प्रदान करतो. दीपन दर्शयामी, दिवा दाखवतो, ओवाळतो. त्यानंतर नैवेद्य समर्पित करतो. देवतांना आपण जे काही आपल्याकडे उपलब्ध पदार्थ असतील, योग्य पदार्थ असतील उपलब्ध, ते देवतांना आपण समर्पित करतो. आणि त्यानंतर प्रदक्षिणा, आपण प्रदक्षिणा घालावी, आपल्या स्वतःच्या भोवती प्रदक्षिणा घालावी, नमस्कार करावा, मनापासून हृदयापासून आपण नमस्कार करावा आणि त्यानंतर विसर्जन, अर्थात इष्टदेवतेला निरोप द्यायचा आणि आपली पूजा त्या ठिकाणी संपन्न करावयाची. असे जे 16 उपचार आहेत त्यांनाच षोडशोपचार असं म्हणतात. याचबरोबर पंचोपचार पूजेचं सुद्धा वर्णन आपल्या शास्त्रामध्ये येतं. पंचोपचार म्हणजे काय? तर गंध, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य असे 5 उपचार आहेत. तेव्हा आपण देवपूजेच्या प्रारंभी 16 उपचार कोणते, पंच उपचार कोणते याविषयी थोडक्यात माहिती आज पाहिली. हे 16 उपचार अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि खरोखर देवपूजा ही उत्साहाने केली पाहिजे. आपल्याकडे बऱ्याचदा होतं काय की एक कर्तव्य कर्म म्हणून देवपूजा उरकण्याची भूमिका असू शकते कधी कधी, पण अशी आपली भूमिका असू नये. मी स्वतः तर असं मानतो की नित्याची देवपूजा म्हणजे नेमकं काय आहे बरं, तर ते खरं तर देवाच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करणे. की मला सांगा, 84 लक्ष योनी आहेत आणि त्या परमकृपालू दयाघन भगवंतानी परमेश्वरांनी आपल्याला माणसाचा जन्म दिला. किती मोठं भाग्य आहे आपलं. माणसाचा जन्म दिला, सुयोग्य अशा प्रकारचे अवयव दिले, दृष्टी दिली म्हणजे पाहण्याची क्षमता दिली, श्रवणेंद्रिय श्रवणाची क्षमता दिली, घ्राणेंद्रिय गंध घेण्याची क्षमता दिली, स्पर्श अनुभवण्याची क्षमता त्वचेने दिली, त्याचबरोबर वाणी दिली, बोलण्याची क्षमता दिली. आणि खरोखर सदसद विवेक बुद्धी, काय चांगलं आहे काय वाईट आहे याचा विचार करण्याची क्षमता दिली. आता कोणी म्हणेल प्रत्येकाकडे सदसद विवेक बुद्धी असते का? चांगलं काय वाईट काय याचा विचार करण्याची क्षमता असते काय? तर त्याचं उत्तर आहे की होय, प्रत्येकाकडेच ही क्षमता आहे. हा, आता प्रत्येकजण याचा वापर करतो किंवा नाही हा भाग वेगळा झाला, पण भगवंतानी मात्र आपल्या सर्वांना सदसद विवेक बुद्धी दिलेली आहे. माणूस म्हणून आपण त्याचा वापर मात्र केला पाहिजे. तेव्हा सारांश, देवपूजा हे नित्य कर्म आहे, ते आपण केलंच पाहिजे. या माध्यमातून परमकृपालू दयाघन सच्चिदानंद घन परमात्म्याच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे की भगवंता, खरोखर तू मला हा माणसाचा जन्म दिलास, चांगली वाणी दिलीस, माझ्या वाणीमधून सदैव मधुमन्मे निष्क्रमणम, मधुर अशा प्रकारची वचनं बाहेर पडावीत. माझ्या कर्माने माझ्या कुटुंबाचं, माझ्या समाजाचं, माझ्या राष्ट्राचं कल्याण व्हावं, अशा प्रकारचं सत्कर्म वारंवार माझ्या हातून घडावं. आणि म्हणून देवाची कृतज्ञताही व्यक्त करावी आणि आगामी काल, भविष्यकाल, तो दिवस आपल्याला खूप छान जावा यासाठी त्या भगवंताच्या चरणारविंदी आपण प्रार्थना सुद्धा करावी. किती सुंदर कल्पना आहे देवपूजेची, ही आपण लक्षात घेतली. रोज आपण अशाच प्रकारे हळुवारपणे देवपूजा समजून घेणार आहोत, त्यातील एक एक भाग समजून घेणार आहोत. आपण अवश्य या कार्यक्रमाला सहकार्य करावं आणि सहकार्य इतकंच आहे की आपण हा कार्यक्रम पाहावा, आपण हा कार्यक्रम शेअर करावा. याआधी देखील श्री हनुमान चालीसा विवरण, श्री मारुती स्तोत्र विवरण अशा काही अनेक कार्यक्रमांना आपलं सहकार्य लाभलं. आणि आपलं सहकार्य म्हणजे काय की आपण त्या कार्यक्रमांचा लाभ घेतला, तसाच याही कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती. आजचा भाग आपण इथेच संपन्न करत आहोत. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानोबा महाराज की जय, जगद्गुरु तुकोबाराय महाराज की जय, सब संतन की जय, अपने अपने माता पिता की जय.
धर्म का जय हो, अधर्म का नाश हो, विश्व का कल्याण हो. जगदंब जगदंब. विठ्ठल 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 विठ्ठल.